दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पुण्यातील हिट अँड रन प्रकरण चांगलेच गाजले. एका अल्पवयीन मुलाने दारू पिऊन कार चालवल्याने दोन निष्पाप जणांचा बळी गेला. त्याच पुण्यातून एक धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. पुण्यातील उत्पादन शुल्क विभागात धडक देत पुणे शहरात अवैधरित्या चालणाऱ्या पब आणि ड्रग्जच्या मालकांकडून police प्रत्येक पब चालक आणि बार मालकांकडून महिन्याला लाखो रुपयांचे हप्ते गोळा करत असल्याचे धंदे सुरू असल्याचं समोर आलंय. पुण्यातील नाईट लाईफला पाठीशी घालणाऱ्या शुल्काचे सुपरटेंड घरन सिंग राजपूत यांना साधारण महिन्याचे प्रत्येक हॉटेलमधून पैशाचे पाकिट पुरवले जात असून विमाननगर, कोरेगाव पार्क, कल्याणीनगर, भुगाव, भुकुम, बाणेर, हिंजेवाडी, पिंपरी चिंचवड, लोणावळा आदी भागातून कलेक्शन केले जातात. हे सगळे प्रकरण अत्यंत गंभीर असून पुण्याच्या police प्रशासनाला लागलेली कीड आणि पुण्याच्या संस्कृतीचा मांडलेला खेळ हा अत्यंत दयनीय आणि घृणास्पद आहे. त्यातच Nashik शहरात देखील अवैध धंद्यांची काही कमी नाही. त्यामुळे Nashik मध्ये देखील अनधिकृत बार, विनापरवाना दारू विक्री, तथाकथित पब, मटका, जुगार अड्डे यावर police प्रशासन कारवाई करेल का, याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.